राष्ट्रीय महामार्ग क्रमांक अठरावर एक भीषण रस्ता अपघात झाला आहे. या अपघातात बोलेरो वाहनातील नऊ जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार बोलेरो गाडीतील सर्व प्रवासी एका लग्न समारंभातून परतत होते. गाडी पश्चिम बंगालमधील पुरुलियाहून बलरामपूरच्या दिशेने जात असताना समोरून येणाऱ्या भरधाव ट्रकला जोरदार धडक दिली. धडकीची तीव्रता इतकी होती की बोलेरो गाडी पूर्णपणे चक्काचूर झाली आणि ट्रकही नियंत्रण गमावून शेजारच्या भात शेतीत उलटला. अपघाताची माहिती मिळताच बलराम पोलीस आणि स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. जखमींना तातडीने जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात हलवण्यात आले. मात्र डॉक्टरांनी सर्व नऊ जणांचा जागीच मृत्यू झाल्याचे घोषित केले. या भीषण अपघाताचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर अनेकांचे मन सुन्न झाले आहे. बोलेरोची अवस्था इतकी भीषण होती की ही गाडी ओळख पटवणेही कठीण होते. या दुर्घटनेने परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.